नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आपण पाहत आहात Konkan Shrushti. आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, आज सबंध देशभरामध्ये ज्या साहसी क्रीडा उत्सवाचा सणाचा जल्लोष आणि ज्वर तापलेला आहे तो दहीकाला दहीहंडी उत्सव. आणि या दहीहंडी उत्सवाचीच प्रॅक्टिस नालासोपारा पूर्व मोरेगाव या परिसरामध्ये होत आहे. ह्या परिसरामध्ये हा उत्सव याची प्रॅक्टिस होत असताना त्यांचे कोच आज आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत आणि त्याचसोबत मंडळाचे अध्यक्ष हे देखील आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की ही प्रॅक्टिस होत असताना आपण कशा पद्धतीची खबरदारी या ठिकाणी घेत आहात, कशा पद्धतीचं मार्गदर्शन करत आहात. आपण थेट त्यांचे कोच जे आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया. सर, आपलं नाव?
सचिन गावकर माझं नाव, मंडळाचं नाव शिवगणेश मित्रमंडळ, तालुक्याचा राजा. आज आम्ही 21 वर्ष आमच्या मंडळात झाले आहेत. हा खेळ दहीहंडी हा चिखलातला खेळ आहे. आज हा तुम्ही बघाल तर मॅटवर आलेला आहे आणि आज महाराष्ट्राच्या सरकारने आज हा खेळ एक खेळाडू म्हणून प्रत्येकाला घोषित केलेला गेला, हा असा खेळ झाला तयार झालेला आहे.
या खेळामध्ये ज्यावेळेस काही इजा होतात वगैरे, तर तुम्ही ज्यावेळेस त्यांना मार्गदर्शन करता, प्रशिक्षण देता, तर त्याच्यावेळेस कोणत्या कोणत्या गोष्टीचं भान आपण ठेवलं पाहिजे वगैरे, कारण शेवटी जीव हा देखील महत्त्वाचा, आपला हा उत्सव तर आहेच, पण ही प्रॅक्टिस करत असताना कशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याकडून या सर्व गोविंदांना होतं?
हा खेळ एकदम साहसी खेळ आहे. याच्यात कोणाचा हातपाय किंवा कोणाचा जीवही जाऊ शकतो. त्याच्यासाठी आम्ही प्रथम त्या मुलांचे इन्शुरन्स, त्यांचे फिटनेस हे चाचपणी करून घेतो. त्याच्यानंतरच ह्या खेळाला त्यांना उतरायला आम्ही सांगतो की कोणाला पहिला जुना काही आजार आहे का, कोणाची मानेचा काही प्रॉब्लेम आहे, कोणाचा हाताचा प्रॉब्लेम आहे का, पहिलं ते आम्ही जाणून घेतो. त्यानंतरच त्या मुलाला ह्या खेळामध्ये सहभागी करतो आम्ही.
ठीक आहे. यासोबत या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष उपस्थित आहेत. आपण मंडळाची भूमिका, मंडळाचा जो अनुभव आहे तो आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
राजेंद्र जयवंत राऊळ, मी मंडळाचा अध्यक्ष आहे. आम्ही आता मागील 21 वर्ष मंडळाचे आम्ही गोविंदा एक बाहेर काढतो. palghar जिल्ह्यामधून पहिले 5 थर, 6 थर, 7 थर, 8 थर आणि महाराष्ट्राची मोठी स्पर्धा Pro स्पर्धा म्हणून जे आहे त्यामध्ये palghar जिल्ह्यातून पहिलं गोविंदा पथक जाणारं म्हणजे आमचे शिवगुणी मित्र मंडळ. यावर्षी आम्ही जे क्वालिफाय झालो त्यामुळे टॉप 16मध्ये झालो, त्यामध्ये आमचा नंबर होता 2 नंबर. तर आता पूर्ण महाराष्ट्राचं तसं आमच्या palghar जिल्ह्याचं आमच्या या मंडळावरती लक्ष लागलं आहे की प्रोची ट्रॉफी दरवर्षी या गोविंदा ह्याच्यावरती मुंबई ठाणे आणि आपला दीड गाजवलेलं होतं. पण यावर्षी पहिल्यांदा आम्ही प्रयत्न करतो आहे की palgharमध्ये ती प्रोची ट्रॉफी यावी. आणि आता काही 5-10 मिनटापूर्वी आपले इथले स्थानिक आमदार माननीय सिद्धेश ठाकूर आले आहेत आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच या पूर्ण आम्हाला सहकार्य, मुलांची मेहनत आहे. रात्री 2-2 वाजेपर्यंत मुलं कामावून आल्यानंतर प्रॅक्टिस करत असतात.
धन्यवाद सर. या ठिकाणी कोच असतील, मंडळाचे अध्यक्ष असतील, यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या भूमिका सांगितलेल्या आहेत. हा एक साहसी क्रीडा प्रकार आहे. सबंध वर्षभर प्रत्येक गोविंदा ह्या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि अवघ्या 15 दिवसांवरती 16 तारखेला dahihandiutsav सुरू होणार आहे आणि सर्व गोविंदांना त्यांची ही उत्सुकता आहे ती आता शिगेला पोचलेली आहे. आपण परत एकदा सर्वांना शुभेच्छा देऊया आणि जोरात बोलूया, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. धन्यवाद. मी मंगेश वाघमारे, नालासोपारा पूर्वावरून Konkan Shrushti. धन्यवाद.